हॅलो, आज मी तुम्हाला निळी गोकर्ण, पांढरी गोकर्ण आणि मिनी तगर यांच्यापासून हार कसा करायचा ते दाखवणार आहे. निळी गोकर्ण आहे, पांढरी आहे आणि ही तगर आहे, छोटी तगर. सुरुवातीला आपण कच्चा दोरा नेहमीप्रमाणे घेतलेला आहे, मोठी सुई आहे. हॅलो, मगाशी फुलं उडल्यामुळे सगळी गोळा करून डब्यात भरून ठेवायला लागली. कंटिन्यू करूया आपण. एक निळं फूल आणि एक जांभळं फूल. दिसताना तुम्हाला ते उलटं दिसतंय, पण नंतर ते बरोबर दिसेल. आणि मध्ये एक तगरीचं छोटं फूल. एक निळं, एक पांढरं. उलटं घेतलंय हा मी. हे बघा, अशा प्रकारे सगळी फुलं ओवून घेतलेली आहेत. एक बाजू पांढरी, एक बाजू निळी आणि मध्ये मिनी तगर. परत एकदा दाखवते. एका बाजूला निळी, एका बाजूला पांढरी, एका बाजूला निळी. आता ते उलटं दिसतंय, ओवायला सोपं जातं. मिनी तगरीचं फूल पण असं उलटंच घ्यायचं आहे, असं उलटं घ्यायचं आहे.
जरा धक्का लागला आणि ते उलट सुलट झाले, पण हा बघा हा हार किती सुंदर दिसतोय बघा. एका बाजूला पांढरी, एका बाजूला निळी आणि मध्ये हे डबल छोटी गोकर्ण, छोटी तगर, सॉरी. हा बघा.